नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत असतो की stock market is all about businesses. आणि मित्रांनो, याच दरम्यान एक क्लीन एनर्जी बिझनेस, जो एक फ्युचर ओरिएंटेड बिझनेस आहे, त्या बिझनेसमध्ये काम करणारी कंपनी waaree energies या कंपनीने कॅपेक्स प्लान अनाऊन्स केला आहे 8,175 कोटी रुपयांचा. आणि मित्रांनो, तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल की हे कॅपेक्स म्हणजे काय? तर मित्रांनो, जेव्हा कंपनी आपल्या बिझनेसला ग्रो करण्यासाठी इन्व्हेस्टमेंटचे अनाऊन्समेंट करत असतात त्याला कॅपेक्स म्हणतात. आणि मित्रांनो, इथून आपल्याला समजत आहे की ही क्लीन एनर्जी बिझनेसमध्ये काम करणारी waaree energies limited ही कंपनी आपला बिझनेस वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत असतो की stock market is all about business. तर चला मित्रांनो, कोणता आहे हा अपडेट, तसेच या अपडेटला आपण डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. तसेच waaree energies limited या कंपनीची आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडी बेसिक इन्फॉर्मेशनसुद्धा जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, इथे तुम्ही व्हिडिओचं हेडिंग वाचू शकता, Waaree Energies clears ₹8,175 crore capex plan to scale lithium ion electrolyzer and inverter capacities. तर चला अपडेटला डिटेलमध्ये समजून घेऊया. तसेच waaree energies limited या कंपनीची थोडी बेसिक इन्फॉर्मेशन जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, सोलार पॅनल बनवणाऱ्या waaree energies limited या कंपनीने बुधवारी म्हणजे काल 1 ऑक्टोबर 2025ला सांगितले की त्यांच्या बोर्डने त्यांच्या क्लीन एनर्जी बिझनेसमध्ये सुमारे 8,175 कोटी रुपयांच्या टोटल कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणजे बिझनेस वाढवण्यासाठी इन्व्हेस्टमेंट करण्यासोबत आपल्या मेजर कॅपॅसिटी एक्सपान्शनला मान्यता म्हणजे मंजुरी दिली आहे. पुढे आपण बघू शकतो, waaree energies तिच्या lithium ion advance chemistry storage cell आणि battery and battery energy storage system manufacturing प्लांटची capacity 3.5 gigawatt अवरवरून 20 gigawatt अवरपर्यंत वाढवेल. यामध्ये तिच्या wholly own subsidiary company Waaree Energy Storage Solutions Private लिमिटेडमध्ये अंदाजे 8,000 कोटींची ॲडिशनल गुंतवणूक इन्क्लूड आहे. म्हणजे मित्रांनो, ही कॅपॅसिटी वाढवण्यासाठी Waaree Energies limited त्याच्या सबसिडरीमध्ये 8,000 कोटी रुपये इन्व्हेस्ट करणार आहे. तसेच मित्रांनो, पुढे बोर्डने त्यांच्या इलेक्ट्रोलायझर मॅन्युफॅक्चरिंग प्लांटची ॲन्युअल प्रोडक्शन कॅपॅसिटी 300 मेगावॅटवरून 1000 मेगावॅटपर्यंत वाढवण्यास मान्यता दिली, ज्यामुळे Waaree clean energy solutions private लिमिटेडमध्ये सुमारे 125 कोटी रुपयांचा ॲडिशनल कॅपेक्स म्हणजे बिझनेस वाढवण्यासाठी Investment केला जाईल. तसेच मित्रांनो, या व्यतिरिक्त इन्व्हर्टर मॅन्युफॅक्चरिंग प्लांटची कॅपॅसिटी 3 गिगावॅटवरून 4 गिगावॅटपर्यंत वाढवली जाईल, ज्यामध्ये वारी पॉवर प्रायव्हेट लिमिटेडमध्ये सुमारे 50 कोटी रुपयांची गुंतवणूक म्हणजे Investment केली जाईल. आणि मित्रांनो, Waaree Energies limited या कंपनीला घेऊन एक निगेटिव्ह पॉईंट म्हणजे ही कंपनी अमेरिकेमध्ये सुद्धा काम करते. आणि मित्रांनो, सध्याच अमेरिका आणि इंडियाचे रिलेशन कसे सुरू आहे हे तर तुम्हाला ट्रम्पच्या अनाऊन्समेंटवरूनच राहिले असेल. आणि मित्रांनो, इथे पण अपडेट आहे की सोलार सेल्सवरील अँटी डम्पिंग आणि काउंटरव्हेलिंग ड्युटीज कंपनीने चुकवल्याच्या आरोपांशी अमेरिकेत चौकशी सुरू असल्याच्या वृत्तानंतर Waaree Energies चर्चेत आली आहे. स्टॉक एक्सचेंजला दिलेल्या स्पष्टीकरणात कंपनीने म्हटले आहे की त्यांनी मागील तपासात अमेरिकन अधिकाऱ्यांना सहकार्य केले आहे आणि चालू चौकशीत पूर्ण सहकार्य करत राहील, असे Waaree Energies लिमिटेडकडून एक्सप्लेनेशन म्हणजे स्पष्टीकरण आले आहे. तसेच मित्रांनो, कंपनीची म्हणजे Waaree Energies लिमिटेडची सबसिडरी म्हणजे उपकंपनी असलेली वारी सोलार अमेरिकस सध्या टेक्सासमध्ये 1.6 गिगावॅट कॅपॅसिटीची मॉड्यूल मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी चालवते, जी 3.2 गिगावॅटपर्यंत वाढवण्यात येत आहे. आम्ही अमेरिकेत उत्पादन क्षेत्रात पाऊल ठेवण्याच्या आमच्या वचनबद्धतेवर दृढपणे काम करत आहोत, असे Waaree एनर्जीजने त्यांच्या निवेदनात म्हटले आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण बघितले की Waaree Energies limited ही कंपनी आपला बिझनेस वाढवण्यासाठी 8,000 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीचे कॅपेक्स म्हणजे Investment करणार आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत असतो की stock market is all about business. म्हणजे मित्रांनो, इथून आपल्याला एक गोष्ट समजत आहे की waaree energies limited ही कंपनी आपला Bussiness वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहे. तसेच मित्रांनो, मध्ये अपडेट आली होती की waaree energies limited ही कंपनी ट्रान्सफॉर्मर बिझनेसमध्ये एंट्री करण्यासाठी कॉटसन्स या कंपनीमध्ये मेजॉरिटी हिस्सेदारी खरेदी करू शकते. तसेच मित्रांनो, waaree energies limited ही फ्युचर ओरिएंटेड बिझनेस म्हणजे स्मार्ट मीटर्सच्या बिझनेसमध्ये सुद्धा आपला बिझनेस वाढवण्यासाठी लगातार ॲक्विजिशनचा प्रयत्न करत आहे. चला मित्रांनो, आता आपण waaree energies limited या कंपनीची थोडी बेसिक इन्फॉर्मेशन जाणून घेऊया. तर मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 64.31%, FISची होल्डिंग आहे 2.68%, DISची होल्डिंग आहे 2.86% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 30.15%. आणि जर आपण कंपनीचे फायनान्शियल इयर 2026चे क्वार्टर वनचे कन्सॉलिडेटेड नंबर बघितले तर कंपनीची सेल्स इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर वाढली आहे. तसेच आपण कंपनीचा नेट प्रॉफिट बघितला तर तो इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर वाढला आहे. तसेच आपण पूर्ण फायनान्शियल इयरचा परफॉर्मन्स बघितला तर या कंपनीची सेल्स फायनान्शियल इयर 2023मध्ये होती 6,500 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीची. नंतर फायनान्शियल इयर 2024मध्ये होती जवळपास 11,500 कोटी रुपये आणि फायनान्शियल इयर 2025मध्ये होती जवळपास 14,500 कोटी रुपये. आणि नेट प्रॉफिट पूर्ण फायनान्शियल इयर 2023मध्ये होता 500 कोटी रुपये, फायनान्शियल इयर 2024मध्ये होता 1,274 कोटी रुपये आणि पूर्ण फायनान्शियल इयर 2025मध्ये कंपनीचा नेट प्रॉफिट होता जवळपास 2,000 कोटी रुपये. तसेच मित्रांनो, waaree energies limited या कंपनीची जर आपण कन्सॉलिडेटेड बॅलन्स शीट बघितली तर आपण येथे बघू शकतो कंपनीचा रिझर्व्ह अँड सरप्लस लगातार वाढत आहे आणि करंटली आहे 9,000 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीचा. तसेच लाँग टर्म बोरोइंग आहे 24 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीची. तसेच शॉर्ट टर्म बोरोइंग आहे 900 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीचा. तसेच आपण कॅश अँड कॅश इक्विव्हॅलंट्स बघितला तर तो आहे 7,500 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीचा. आणि जर कॉन्टिंजंट लायबिलिटीज बघितली तर ती आहे 0. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून 2025नुसार waaree energies limited या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 64.30% आणि या कंपनीमध्ये प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज आहे 0%. म्हणजे मित्रांनो, याचा अर्थ असा की Waaree Energies limited या कंपनीच्या प्रमोटर्सने लोनसाठी आपला एकही शेअर प्लेज म्हणजे गिरवी म्हणजे गहाण ठेवलेला नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात पहिले बघितले की Waaree Energies limited ही कंपनी आपला Bussiness वाढवण्यासाठी 8,000 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीची कॅपेक्स करणार आहे. आणि नंतर आपण Waaree Energies limited या कंपनीची थोडी बेसिक इन्फॉर्मेशनसुद्धा जाणून घेतली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉकला बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.